देवेंद्र फडणवीस यांना राजकीय दृष्ट्या अडकवण्याचा प्रयत्न महाविकास आघाडी सरकारच्या काळात होता प्रवीण दरेकर यांचं वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी अनेक आंदोलनं केली आणि कधी घाबरले नाही देवेंद्र फडणवीस यांना राजकीय दृष्ट्या अडकवण्याचा प्रयत्न होता तुम्हाला एकनाथ शिंदे यांना सांभाळता आलं नाही आणि बाळासाहेबांचे विचार छेडता म्हणून त्यांनी पक्ष सोडला हे समजून घ्या महाविकास आघाडी सरकारच्या काळात केस होत नव्हती तरी पांडे नावाच्या कमिशनरला केस कशी बनवा असे उद्धव ठाकरे सांगायचे संजय राऊत काही बोलले तर खळबळजनक वाटतं त्याला आम्ही काय करणार वक्तव्य या ठिकाणी करताना दिसत आहेत देवेंद्र फडणवीस साहेब कधीच त्याने अनेक आंदोलन केली अनेक लढे उभारले असल्या गोष्टींना ते कधी घाबरले नाही आणि एक खरं आहे की त्यांना जाणीवपूर्वक त्या ठिकाणी अडकवण्याचा प्रयत्न राजकीयदृष्ट्या होता परंतु देवेंद्रजींनी परवा केली नाही त्यांना विरोधी पक्ष नेते असतानासुद्धा पुरून त्या ठिकाणी उरले आता तुम्हाला शिंदेसाहेबांना सांभाळता आलं नाही आणि त्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडलेत म्हणून त्या ठिकाणी पक्ष सोडला हे मानायची जरा तयारी ठेवा ठेवा त्यांनी राजकीयदृष्ट्या काही नेत्यांना टार्गेट केलं होतं त्यापैकी मी एक भाग होतो केस होत नव्हती तरी पण उद्धव ठाकरे केस कशी बनवा पांडे नावाचा त्यांचा कमिशनर होता त्याला तशा प्रकारचा दबाव होता परंतु आता माझ्याकडे ते आहे पूर्णपणे निघले न क्लीन चिट दिल्याचं पत्रही मी आपल्याला या ठिकाणी देतो आणि आपण तेही त्या ठिकाणी जर चालवलं तर तुम्हाला या ठिकाणी लक्षात येईल आपण बघाल की या ठिकाणी लिहिलं आहे सदर इस्माविरुद्ध करण्यात आलेले आरोप हे फौजदारी दखलपात्र स्वरूपाचे नसल्याने व तपासाअंत सबळ पुरावे प्राप्त नसल्याने नमूद इस्मास नमूद व गुन्ह्यातून वगळण्यात आले आहे हे घ्या तुम्ही आलं का लक्षात हे तुम्ही घ्या सगळं त्याच्यामुळे यांना आम्ही किंमत देत नाही सगळं क्लीनचीट झालेले विषयच कुठल्या प्रकारचे नाहीत आता त्या ते ठिकाणी त्यांनी काही सकाळी बोललं तर तुम्हाला खळबळ जेवणाप आणि सणसनाटी वाटते त्याला आम्ही काय घालणार ते आता काय प्रत्येक जण आपापल्या परीने राजकीय विरोधाची भूमिका घेणार मोदी साहेब का हे देशवासियांना माहित आहे आणि ते निवडणुकीत दिसून येईल